मी आज तुम्हाला पौष्टिक अशी शेगवाच्या पानाची भाकरी म्हणजे वडी कशी करायची ती दाखवत आहे. पौष्टिक एकदम शरीराला खूप पौष्टिक ती आहे. तर हा शेगवाचा पाला घेतलेला आहे मी, हा बघा बारीक कापून घेतलेला आहे. त्याच्यासाठी दुसरं काय घेतलेलं आहे, हे 3 मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले आहेत. हा नारळ घेतलेला आहे, हे आलं आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे, हे चवीनुसार मीठ मिरच्या घेतलेल्या आहेत. मी ह्या मोठ्या 3 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बारीक, आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला जशी तिखट लागेल तसं तुम्ही तिखट टाकायचं आहे. त्याच्यानंतर ही जिऱ्याची पावडर आहे, जिरा पूड आहे. त्याच्यानंतर हा घरगुती 1 चमचा छोटा मसाला आहे आणि ही हळद घेतलेली आहे. <clears throat> हा घरचा गरम मसाला आहे घरी बनवलेला. आणि हे मीठ आहे आणि हे तेल आहे. हे तेल घेतलेलं आहे, चवी तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही टाका. आणि हे तांदळाचं पीठ आहे, ह्या तांदळाच्या पिठामध्ये हे सगळं मिक्स करून पाण्याने कालवून घ्यायचं आहे. आणि हे केळीची पानं आहेत, ह्या केळीच्या पानावर थापून मग तव्यावर भाजायची आहे. तर चला बघूया आजची आपली रेसिपी कशी आहे ती. हे बघा, तुम्हाला दाखवलेल्या साहित्यात हे असं बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, हे असं मी मिक्स केलेलं आहे पाणी टाकून त्याच्यामध्ये. तर आता हे केळीच्या पानावर मी तुम्हाला आता ते केळीच्या पानावर हाताने थापून दाखवते. बघा, हे केळीचं पान मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर ह्या केळीच्या पानावर पाणी घ्यायचं असा आणि हे असं हलक्या हाताने असं असं आपण कसं थालीपीठ करतो तसं थालीपीठप्रमाणे असं ह्याच्यावर केळीच्या पानावर हे गोल असं राऊंडमध्ये थापायचं आहे हाताने, आपल्या बोटाने. बघा, जसं तुम्हाला हवं तसं जाड का पातळ पाहिजे तसं करायचं आहे. बघा किती सुंदर सांगितलेल्या साहित्याप्रमाणे मी असं हे थापते त्याच्यावरती. आणि केळीच्या पानाचा ह्या वडीला स्वाद येतो आणि इतकी छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. बघा, ही शेगवाचा पाला किती पौष्टिक आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तर अशी ही मी थापलेली आहे. बघा, पाणी घेऊन थोडा थोडा ह्याच्यातच मी तेल वगैरे टाकलेलं आहे, तेल काय जास्ती टाकायची गरज नाही. आणि आता हे केळीचं पान ह्याच्यावर दुसरं पान लावायचं आहे हे झाल्यानंतर थापून. हे बघा कशी सुंदर मी थापलेली आहे. ह्याच्यामध्ये फक्त मी प्लेन असं तांदळाचंच पीठ घेतलेलं आहे, दुसरं कुठलंच पीठ घेतलेलं नाही आहे. तर तुम्ही पण हे नक्की करून बघा, पौष्टिक तांदळाची शेगवाच्या पालाची ही वडी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा बघा कशी आणि पौष्टिक आहे आपल्या शरीर. आणि आता हे मी पूर्ण थापून झालेली आहे अशी पातळशी. आणि आता हे दुसरं पान आहे ना, हे त्याच्यावरती असं ठेवायचं आहे, असं ठेवायचं आहे. आणि मग हे पान आहे तर तवा ठेवलेला आहे, ते तव्यावरती असं हे ठेवायचं आहे, तव्यावर असं ठेवायचं, गॅस चालू करायचा आहे आणि मग त्याच्यावरती आणि झाकण ठेवायचं आहे.
त्याच्यावरती असं झाकण ठेवायचं आहे आणि थोडा वेळ हे 5-7 मिनटं हे असं शिजू द्यायचं आहे. तर चला आपण आता बघूया कशी आपली वडी आता ती आपण पलटी करायची आहे. हे बघा अशी, आता हा दुसऱ्या बाजूने आपण पलटी करायची आहे ती अशी. हे बघा अशी, हे बघा कशी सुंदर. आणि हे केळीचं पान असं भाजलं जातं त्याच्यावरती, ही आपण अशी पलटी करायची आणि दोन्ही साईडने चांगली खरपूस शिजून घ्यायची आहे छानपैकी. बघूया आता आपण आपली कशी झालेली आहे ती वडी शेवगाच्या पानाची. बघा असं हे पान भाजलं गेलेलं आहे आणि वडी बघा कशी झालेली आहे ती. बघा हे बघा पान काढते मी, बघा किती सुंदर झालेली आहे, खरपूस भाजलेली पण आहे, किती छान आणि किती सुंदर झालेली आहे. बघा किती छान दिसते. तर नक्की तुम्ही शेगवाचा पाला, शेगवाची शेंग किती पौष्टिक आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर अशी भाकरी पौष्टिक, शरीराला पौष्टिक भाकरी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे आणि तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. बघा ही किती सुंदर झालेली आहे आणि ह्याच्यात तेल पण कमी आहे, म्हणजे आरोग्याला किती चांगली आहे. आणि केळीच्या पानात बनवले त्यामुळे आणखीन पौष्टिकता तिला वाढलेली आहे आणि केळीच्या पानाचा त्याला स्वाद पण आलेला आहे. तर नक्की तुम्ही करून बघा आणि मला सांगा. चला धन्यवाद.